नमस्कार. एकांकिका आणि मी ह्याच्या नवीन भागात मी आलोक आगाशे आपलं स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत मृगया ह्या नाटकाच्या लेखिका व दिग्दर्शिका सागरिका पटवर्धन. तर ऐकूया या नाटकाबद्दल त्यांच्याचकडून. तर येत्या 15 तारखेच्या प्रयोगात प्रेक्षकांना काय अनुभव व्हायला मिळणार आहे, म्हणजे नाटकाची थोडीशी कॉन्सेप्ट सांगशील आम्हाला?
येस. मृगया हे मला तरी असं वाटतंय की खूप एक वेगळा एक्सपिरियन्स आहे इन इटसेल्फ. कारण की लोकांना डान्स बघायला म्हणजे माहिती असतं की आपण डान्सचा शो बघायला चाललो आहे किंवा आपण नाटक बघायला चाललो आहे.
राईट.
पण कंटेम्पररी एखादी कोरिओग्राफी आणि नाटक एकाच ठिकाणी बघायला मिळणं हा एक थोडासा पुणेकरांसाठी युनिक एक्सपिरियन्स असेल असं मला वाटतंय.
ओके.
सो मी एक डान्सर आहे, सो त्या इन्स्पिरेशनमधून आलेलं हे बनलेलं हे नाटक आहे.
वाव. आणि तुझ्या टीमबद्दल काही सांगू शकशील का आम्हाला?
माझी टीम खरं तर आम्ही हे नाटक एका कॉम्पिटिशनसाठी केलं होतं.
ओके.
त्यामुळे आम्ही सगळेजण कॉलेज गोईंग कॉलेजमधली लोकं आहोत.
हो.
सो आमची टीम माझ्या वयाच्या किंवा माझ्यापेक्षा लहान लोकांनीच बनलेली आहे. सो पूर्ण यंग टीम आहे सगळी.
वाव. वाव. आणि आता म्हणजे कॉलेजची टीम आहे म्हणलीस तू, तर मग माझ्या मते कॉलेजच्या कल्चरल टीमच्या सगळ्यांचेच आठवणी एकदम चांगल्या असतात. So being a young team तुम्हाला असे काही चॅलेंजेस आले आणि ते तुम्ही कसे ओव्हरकम केले ह्याच्याबद्दल थोडेसं शेअर करशील?
चॅलेंजेस आले पण मजा खूप जास्ती आली. <laughs> जशी नेहमीच येते कॉलेजच्या कुठल्याही गोष्टीमध्ये. चॅलेंज एवढाच होता की आम्ही काहीतरी थोडंसं वेगळं करत होतो, त्यामुळे सगळ्यांनाच ते कळेल किंवा सगळ्यांना ते पटेल.
ओके.
आणि एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये जेव्हा आपण कॉलेजकडनं एखादी गोष्ट उतरवतो तेव्हा एक कॉलेजचं नाव वगैरे अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे फक्त आम्हाला एवढीच भीती वाटत होती की ते जर लोकांना कळलं नाही किंवा त्यांना ते नवीन आम्ही प्रयत्न करून बघितलेला पटला नाही तर काय होईल.
बरोबर आहे. राईट.
पण फॉर्च्युनेटली असं काही झालं नाही. आमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींनाच नाही तर जजेसना, बाकी सगळ्या मंडळींना, कॉलेजच्या सगळ्या मंडळींना खूप आवडलं.
वाव.
त्यामुळे आम्हाला जेवढी ते बनवताना जेवढी मजा आली तेवढी ते सादर केल्यानंतरही आली. So
Wow, that's great. कारण एखादा आपण जेव्हा नवीन प्रयोग करतो तर मलाही विचारायला आवडेल की नवीन प्रयोग करताना तू आता हे तुझं तू लिहिलं सुद्धा आहेस, तू डायरेक्टसुद्धा केलं आहेस, तर बाकी जी यंग टीम तुला होती त्यातनं तुला अजून कसे इनपुट्स मिळत होते आणि हे एस्पेशली जेव्हा एक नवीन प्रयोग होता तेव्हा?
माझ्यासाठी खरं तर सगळंच नवीन होतं, कारण मी पहिल्यांदा लिहित होते आणि पहिल्यांदा डिरेक्ट करत होते.
हो हो.
सो माझ्याबरोबर जी मंडळी सगळी काम करत होती त्यांचा बऱ्यापैकी इनपुट सगळ्या गोष्टींमध्ये होता. माझ्याबरोबर मनीष म्हणून माझा एक मित्र आहे, तो कंटेम्पररी शिकलेला आहे. तर आम्ही दोघांनी मिळून त्याच्यातल्या बऱ्याचशा कोरिओग्राफीचा भाग केला आहे.
ओके.
सो तो आणि मी पहिल्यापासून खूप एकत्र काम करत होतो ह्याच्यावरती, हे कसं उभं राहील, हे कसं दिसेल.
अच्छा. हं.
पहिल्यापासनं असं काहीच कोणीच कॉलेजमध्ये केलेलं नव्हतं.
Okay. Right.
त्यामुळे आम्ही लोकं अशी निवडली आणि फॉर्च्युनेटली आम्हाला अशी उत्साही लोकं मिळाली ज्यांना आम्ही आमच्या आयडिया सांगितल्यानंतर त्याच्यात खूप मदत झाली त्यांच्या सगळ्या एन्थुझियाझमची, उत्साहाची.
Right.
आणि आम्ही सगळ्यांनी खरं तर मी म्हणजे माझं आहेच ते बाळ, पण आम्ही सगळ्यांनी मिळून त्याला मोठं केलं असं मला वाटतं.
ओके. आणि सिन्स हा आता एक वेगळा प्रयोग तू ज्याला म्हणतीयेस, तर मला हे विचारायचं होतं की युजुअली नाटकांमध्ये अभिनय जो असतो त्याचं तर महत्त्व असतंच, बट त्याच्या व्यतिरिक्त संगीत म्हणा किंवा नेपथ्य किंवा लाईट्स जे म्हणतो, ह्यांच्याबद्दल काय म्हणायला आवडेल तुला? काहीतरी आम्हाला इनपुट्स तुझे थोडे मिळाले तर.
येस. सो मी अशा घरातनं आले की माझ्या म्हणजे लहानपणीपासून कला, मी कलेच्या घरातच वाढली आहे.
ओके.
त्यामुळे मला बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींचे वेगवेगळे विचार आहेत माझे. मला असं वाटतं की नेपथ्य आणि संगीत आणि दिवे हे तर आपण जेव्हा नाटक करत असतो तेव्हा त्याचा एक अविभाज्य भागच आहे.
बरोबर.
पण त्याला जर आपण बाजूला काढून टाकलं तर स्वतःला प्रश्न विचारण्यासारखं आहे की आपलं नाटक उभं राहू शकतं का?
बरोबर.
का त्याच्याशिवाय आपण आपलं नाटक करू शकत नाही? पण त्याच्याबरोबरच जसं आपण लाईट्स म्हणलो तर I think की light is in itself a character of your play.
हं. okay. Wow!
So it should have its own role. It should असं नुसतंच आम्ही काहीतरी करतो आणि त्याच्यावर प्रकाश पाडायला दिवे केलेत असं नसलं पाहिजे.
बरोबर आहे.
सो जसं त्याचं महत्त्व आहे ते त्याला दिलंच पाहिजे. But as a writer or as a director मला असं वाटतं की प्रत्येक वेळेस आपण स्वतःला विचारलं पाहिजे की हे सगळं जर नसेल आणि इथे मला आता नाटक करायचं असं जर सांगितलं तर मला करता येईल का, आणि ते तितकं त्याच्यात तेवढी पॉवर आहे का की ते लोकांपर्यंत त्या पद्धतीने पोचेल.
हं. हं. Wow! Good answer I must say.
<chuckles>
आणि आता तू स्टेजवरती जायच्या आधी, एस्पेशली एखादी कॉम्पिटिशन असते, तर त्याच्यात जाण्याच्या आधी तुझ्या मनात काय विचार असतात नक्की?
मला खरं तर पहिल्यापासून कॉम्पिटिशन आवडतच नाही. म्हणजे काय माहिती, माहिती नाही मला, म्हणजे कॉम्पिटिटिव्हनेस माझ्यात तसा नाही आहे इनबिल्ट, पण कुठेतरी आपण जे काम करतोय ते काय म्हणजे आपल्याबरोबर जे आत्ता काम करत आहेत किंवा आपल्या फील्डमध्ये काय काय काम घडतं आहे त्याच्याशी ते कुठे मॅच होतं हे बघण्यासाठी कधीतरी आपण कम्पीट केलेलं चांगलं असतं असं मला वाटतं.
हं. बरोबर.
बट मी माझ्या टीमला पण हेच सांगते, इवन बिफोर the competition, The most important thing is की तुम्ही मजा केली पाहिजे.
That's true.
तुम्ही जर ते एन्जॉय केलं तर ते समोरच्याला कळेल की हां, हे करताना ना ह्याला खरंच मजा येते, मग ते समोरच्यांनी बेटर ते एन्जॉय करू शकतील. सो जरी कॉम्पिटिशन आहे, त्याचं प्रेशर आहे परफॉर्म, आणि एकदा तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला की तुम्हाला जिंकायचंच असतं. मग असं नसतं की नाही जिंकलं तरी चालेल, मग आपण भाग घेतोय म्हणजे आपल्याला जिंकायचं.
खरंय, खरंय.
सो ते प्रेशर जरी असलं तरीसुद्धा ते प्रेशर घेऊन मजा करणं is the most important thing. You should always have fun in whatever you are doing.
So ह्या नाटकामध्ये ऑडियन्सला एंगेज ठेवण्यासाठी तुम्हाला काय चॅलेंजेस येतात, किंवा जे आपण म्हणतो की ऑडियन्ससोबत कनेक्टेड राहण्यासाठी काय वेगळं करावं लागतं तुम्हाला, काय एफर्ट्स लागतात?
सो आम्ही हे नाटक मौनांतर नावाच्या एका माईम ॲक्ट कॉम्पिटिशनसाठी केलं होतं ओरिजिनली, म्हणजे क्रिएट केलं होतं.
ओके.
सो तेव्हापासूनच आम्हाला हे माहिती होतं की आपल्याला डायलॉग्स घालता येणार नाही किंवा घालायचे नाही आहेत त्याच्यामध्ये.
बरोबर.
सो युजली माईम करताना असं खूप वेळेला म्हणजे जाणवतं की एखादं नाटक आहे आणि आता मला त्यातनं डायलॉग्स काढून टाकले आणि आता मी काहीतरी फक्त हालचाल करते आणि त्यातनं मी जे मला बोलायचं होतं ते मी फक्त माझ्या हालचालीतनं दाखवते.
बरोबर.
सो हे मला 100% माहिती होतं की नक्की हे करायचं नाही आहे आपल्याला. आपल्याला कुठेही बोलायचं पण बोलता येत नाही आहे असं वाटायला नको आहे.
बरोबर.
त्यामुळे being a dancer helped in that regard a lot.
Okay.
So कारण आपण म्हणजे आम्ही बोलतच नाही डान्समध्ये, त्यामुळे मला त्याची सवय आहे की मला काय म्हणायचं हे तुझ्यापर्यंत न बोलता कसं मी पोचवू.
<chuckles> खरंय.
सो ऑडियन्सचा म्हणजे त्यांचं लक्ष राहणं एखाद्या गोष्टीवर जेव्हा कम्प्लीट सायलन्स आहे, that makes it more challenging.
हं. Right.
पण मला असं वाटतं की that makes it more interesting की तुम्ही जे करताय त्याच्यात खरंच किती कॉन्टेंट आहे आणि किती पॉवर आहे किंवा ते किती पॉवरफुल आहे हे टेस्ट होतं की एक सलग पिरियड ऑफ टाईम, एक 20 मिनटं 25 मिनटं लोकं तुम्ही काय सांगताय, तुम्ही काय करताय हे बघत राहतील का, even when there is no disturbance, there is no sound, there is no music, there are no words especially.
हं. हं. right.
So it was a big challenge. पण I think तुम्ही जर सगळेजण जर नाटक बघायला आले तर त्यांना you will like to find out की ते आम्ही कसं पॉसिबल केलं आहे.
<chuckles> राईट. आणि तू मगाशी म्हणलीस तू प्रोफेशनल डान्सरसुद्धा आहेस. तर प्रोफेशनल डान्सर्ससाठी जो काय अभिनय लागतो त्याच्यात आणि या नाटकाच्या अभिनयात तो तू तिथून इथे कसा आणलास किंवा काय असतं ते जरा आम्हाला सांगशील का?
ती एक मज्जाच आहे खरं तर.
ओके.
मी क्लासिकल डान्सर आहे, म्हणजे मी भरतनाट्यम करते.
ओके. हां.
त्यामुळे पहिली माझी म्हणजे एक ऑब्स्टॅकल नाही, पण एक मी स्वतःसाठी ठरवलं होतं की पहिली पायरी ही होती कोरिओग्राफीमध्ये की मला क्लासिकल करायचं नाही आत्ता.
पहिली पायरी. ओके.
काय आपण प्रयोगच करून बघतोय, सगळ्याचाच प्रयोग करतोय, त्यामुळे मग वेगळं काहीतरी करून बघू असं.
राइट.
आणि कॉलेजमध्ये पण मी जेव्हा ऑडिशन्स घेतल्या तेव्हा मेजॉरिटी डान्सर्स मला क्लासिकल कंडिशनिंगचे म्हणजे कथक, भरतनाट्यम असे सगळे मिळाले होते.
हं. ओके.
आणि I am very happy की मला क्लासिकलमधले डान्सर्स मिळाले, कारण की जो एक बेस क्लासिकल सेट करतं that is always important.
बरोबर.
पण जसं तू अभिनयाबद्दल म्हणालास की नाटकासाठीचा अभिनय आणि डान्ससाठीचा, आपल्याला म्हणजे आम्हाला तरी डान्स, क्लासिकल डान्स किंवा कुठल्याही पद्धतीचा डान्स करताना अभिनय थोडा जास्ती लाऊड करण्याची सवय आहे किंवा नॅचरलीच आम्ही इनबिल्ट खूप फिजिकली अभिनय करतो, म्हणजे हात खूप वापरतो, नेक मुवमेंट खूप वापरतो.
हं, हं. राइट. हं. बरोबर.
तसं म्हणलं तर नाटकाच्या अभिनयात आपण ते थोडं म्हणजे सटल करतो किंवा कमी करतो. मला उलटं असं वाटलं की डान्सर्सना अभिनय करणं जास्ती सोपं जात होतं माझ्या <laughs> ॲक्टर्सपेक्षा, कारण त्यांना ते आमची थीम थोडीशी आउट ऑफ the box आहे, सो त्यांना ते सगळं ग्रास्प करणं जास्ती सोपं होतं की हां ठीक आहे, आपल्या शरीराला आपण असं वळवायचं पण आपला चेहरा असं हे करणार आहे.
बरं. <laughs> ओके. Right.
So दोन वेगळे जे सिग्नल्स आहेत ते त्यांना ग्रास्प करायला जास्ती सोपे जात होते.
Okay. Right.
सो डान्सचा अभिनय डेफिनेटली हेल्प्स इन नाटक, असं माझं तरी ऑब्झर्वेशन आहे.
Wow! नाईस. आणि एक परफेक्ट नाटक ह्याची व्याख्या काय आहे तुझ्या मते?
बापरे, परफेक्ट नाटक ह्याची व्याख्या सांगायला मी ॲक्च्युली खरं तर मला असं वाटतं की मी खूप इनएक्सपिरियन्स्ड आहे आत्ता तरी.
ओके.
पण लहानपणापासून जेवढी मी नाटकं बघितली आहेत किंवा त्याच्याबद्दल वाचलं आहे किंवा माझे नाटकात काम करण्याचे, डिरेक्ट करण्याचे जे एक्सपिरियन्सेस आहेत, त्याच्यावरनं मला असं वाटतं की anything can be a perfect नाटक as long as the people involved believe in it.
हं.
So तुम्हाला जर 100% तुमच्या प्रोडक्टमध्ये कन्व्हिक्शन असेल तर मग ॲक्टरचं कामच हे आहे की मला काहीतरी सांगितलं आहे जे मी तुला समजावून सांगायचं आहे की ते भलेही खोटं असेल पण मी हे तुला समजावून सांगणार की नाही हे खरंच आहे.
wow! हं. हो. बरोबर. <chuckles> खरं आहे.
त्यामुळे मला जर असं वाटत असेल की हे खरं आहे माझ्यासाठी तर मी हे तुला समजावून सांगूच शकते की हे खरं आहे, आणि तू एंड ऑफ the day नाटक बघून घरी जाताना हे म्हणशील की हो हे खरं आहे.
हो.
So that is the perfect नाटक I think.
Wow! Well said. So thank you so much, तू एवढा वेळ काढून आलीस आणि ह्या पॉडकास्टसाठी वेळ काढलास. We are really grateful for that and all the best for your upcoming shows. Thank you so much.
Thank you so much. Yes.